एक ब्रेकिंग न्यूज आपण बघूयात. मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरलेले आहेत. जरांगे पाटील आता शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन करणार आहेत. सरकार प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना फसवतीये, सरकार कर्जमाफी कशी करत नाही ते पाहतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय.
आता शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही तेही आम्ही बघणार आहेत आता. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणं गरजेचं पण आहे, जसंच आरक्षण आहे तसंच त्यांनाही त्यातून त्या जाळ्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे.
एक ब्रेकिंग न्यूज आपण बघूयात. मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरलेले आहेत. जरांगे पाटील आता शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन करणार आहेत. सरकार प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना फसवतीये, सरकार कर्जमाफी कशी करत नाही ते पाहतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय.
आता शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही तेही आम्ही बघणार आहेत आता. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणं गरजेचं पण आहे, जसंच आरक्षण आहे तसंच त्यांनाही त्यातून त्या जाळ्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.